रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर बघा इथे मी किती साहित्य घेतलेले आहे. दोन वाटी मैदा, एक वाटी तूप, एक वाटी मलाई. मलाई नसली तरी चालते, पण तरी पण मी मलाई घेतलेली आहे. आणि एक वाटी साखर आणि तीन वेलची. आपल्याला साखर बारीक दळून घ्यायची आहे. साखरेमध्ये आपल्याला वेलची पण दळून घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण कढई गरम करायला ठेवून घेऊया आणि मैदा भाजून घेऊया. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघता तेही मला कळवा. जर समजा माझीवाली रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. तर चला वेळ वाया न घालवता मैद्याची बर्फी बनवून घेऊया. इथे आपण कढई ठेवून घेतलेली आहे. याच्यात गावरान तूप घालून घ्यायचं एक वाटी, पूर्ण एक वाटी गावरान तूप घालून घेतले. इथं इथे तूप छान असं मस्तपैकी मिक्स झालेलं आहे. आता आपण त्याच्यात घालून घ्यायचा आहे मैदा. मैदा छान असं मस्त भाजून घ्यायचा. तर इथं बघा आपल्याला मिश्रण कसं मस्तपैकी छान असं झालेलं आहे. त्याला छान असं तूप सुटायला लागलेलं आहे. आपल्याला असं हलवत राहायचं आहे, पण जास्त जळू द्यायचं नाही ते. आपलं मिश्रण छान असं इथं मिश्रण छान मिश्रण इथं छान असं एकत्र इथे मिश्रण छान असं आपल्याला एकत्र झालेलं आहे. आपण एका डिशमध्ये काढून घ्यायचं. इथं इथे मिश्रण थंड होतं तोपर्यंत आपण साखर बारीक करून घ्यायची आहे. साखर घालून घ्यायची इथं
हे नाही पंधराशे रुपये.
आणि छान असं हलवून घ्यायचं आहे.
सागर शिंदे आता मेसेज टाकला का?
इथं मिश्रण छान असं मस्त एकत्र करून घ्यायचं. आपल्याला जोपर्यंत मिक्स होत नाही तोपर्यंत आपण एकत्र करत राहायचं करत राहायचं. इथे मिश्रण आपल्याला छान असं मस्त थंड झालेलं आहे. आता आपण ते जसं जसं आपण ते थंड होणार तसं तसं त्याला पाणी सुटत गेलं. तर छान असं मिश्रण तयार झालेलं आहे आपल्याला. तर आता आपण इथं एक ट्रे घ्यायचा आहे. ट्रे वगैरे बॉक्स काय असेल ते घ्यायचं. बटर पेपर असलं तर आहे, नाही तर मग आपल्याला हे घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तर बघा अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे. आणि याच्यात आता आपल्याला हे बर्फी सेट करून घ्यायची. छान अशी दाबून घ्यायची चौकडून.
गव्हाचं पीठ आणि मैदा, एक वाटी मैदा, याच्यामध्ये आपण भरपूर अशी मिठाई बनवू शकतो घरच्या घरीच बर्फी. तर खूप छान असे होते, काही वेळ लागत नाही, काही नाही, खूप फास्ट पण होते. एवढंच एका हलवायची मेहनत घ्यायची आणि साहित्य काही घरातच असतं आपल्याला, तूप वगैरे. तर बघा कशी ढिल्ली होऊ राहिलेली आहे छान अशी. आता ही फ्रीजमध्ये आपल्याला अर्धा तास ठेवून द्यायची आहे. अर्ध्या तासानंतर अर्धा तास, आणि तसे जर बाहेर ठेवलं तर दोन तास लागतातच, आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर अर्ध्या तासामध्ये सेट होऊन जाते. तर आपण अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून देऊया. इथे आपल्याला बर्फी सेट झालेली आहे, काढून घेऊया आता एका याच्यामध्ये. इथं आपण कागद काढून घेतलेला आहे, कट करून घेऊया. इथं आपल्याला बर्फी कट झालेली आहे, बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे. तर एकच नंबर अशी बर्फी झालेली आहे मैद्याची, मैद्याची आणि गव्हाच्या पिठाची. तर तुम्हाला नक्कीच आवडेल, नक्की करून बघा. आवडली म्हणजे लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या नवीन रेसिपी.